नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. राघव नर्मदा परिक्रमा आयोजित पुण्यसलीला श्री इंद्रायणी माता पायी प्रदक्षिणा मार्गस्थ. नर्मदा कृपांकित बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तहाराबाद तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर या संस्थेच्या अध्यक्षा हरिभक्त पारायण सीमाताई आहेर तसेच संस्थेचे सचिव हरिभक्त पारायण नवनाथ महाराज आहेर यांच्या संकल्पनेतून सोमवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राघव नर्मदा परिक्रमा आयोजित पुण्यसलीला श्री इंद्रायणी माता पायी प्रदक्षिणाची सुरुवात करण्यात आली. तसेच शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही परिक्रमा पूर्ण होणार आहे. परिक्रमेची सुरुवात आळंदी येथून झाली आहे. यामध्ये पहिल्यांदाच इंद्रायणी मातेचा फोटो साकारलेला आहे. नद्यांचे आपल्या जीवनातील महत्त्व किती मोठे आहे तसेच सध्या मोठ्या प्रमाणात नदी प्रदूषण होत आहे या संदर्भात जनजागृती होण्यासाठी सीमाताई आहेर व नवनाथ महाराज आहेर तसेच त्यांच्यासोबत परिक्रमा करीत असलेले त्यांचे सर्व सहकारी इंद्रायणी परिक्रमा करत असताना लोकांमध्ये जनजागृती करत असतात.
नर्मदे हर, जय इंद्रायणी माऊली, श्री ज्ञानोबा, श्री तुकोबा. आज आम्ही सर्व भाविक भक्त इंद्रायणी मातेची म्हणजेच राघव नर्मदा परिक्रमा आयोजित इंद्रायणी मातेची ही पायी प्रदक्षिणा जवळजवळ आज नऊ दिवस झालेले आहेत. म्हणजे अकरा बारा दोन हजार तेवीस ला ही प्रदक्षिणा चालू झाली तर तेवीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत ही चालणार आहे. अशी प्रदक्षिणा इंदोरी या गावामधील ब्रह्मेश्वर इंद्रायणी मातेच्या किनाऱ्यावरती असलेलं या ठिकाणावरती विश्रामासाठी थांबलेलं आहोत. आणि इथून पुढचा प्रवासही आळंदीपर्यंत तुळापूर चलो चरोली पुन्हा संकल्प विधिवत सुटणार आहे. आणि अशी ही जी प्रदक्षिणा आहे या प्रदक्षिणेचे दोन माध्यम आहेत.
कारण जगामध्ये पहिली ही परिक्रमा अशी आहे की इंद्रायणी माता भूतलावावरती प्रगट झाली प्रतिमेच्या रूपामध्ये आणि ती प्रतिमा घेऊन आम्ही या पालखीमध्ये निघाल निघालेलो आहोत. जसं माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा जो फोटो आपल्याला माहीत नव्हता, ज्ञानोबाराय कसे होते हे माहिती नव्हतं, पण जर गुलाबराव महाराज जर पाहिले तर गुलाबराव महाराजांच्या माध्यमातून ज्ञानोबाराय जगाला तुम्हाला मला माहीत झाले. तसं तर खरं तर आज माझी इंद्रायणी माऊली माऊली एवढे सुंदर तिचं स्वरूप आहे. तुमच्या सौभाग्यवती सीमाताई आहेर यांच्या माध्यमातून त्या प्रगट झालेल्या आहेत आणि आम्ही रोजचे रोज हाच संदेश जगाला देतोय की इतकी पुण्य पवित्र ही इंद्रायणी माता आहे, ही तर खरी स्वर्गातून अवतरलेली आहे, गंगाच ती आहे. मग त्या गंगेसारखं तिचं पावित्र्य राहिलं पाहिजे, तेवढी पावर इंद्रायणी मातेमध्ये आहे. यासाठी प्रशासन सुद्धा खूप प्रयत्न करत आहे.
नमामि मातु इंद्रायणी.
जशी नर्मदा परिक्रमा करतात, नर्मदेचं पावित्र्य राखतात, त्या धर्तीवर आपल्या मावळाच्या कुशीमध्ये दोन तीर्थक्षेत्र आळंदी आणि देहू, या देहू आणि आळंदीच्या तीर्थक्षेत्रामधून ही पुण्यसलीला इंद्रायणी वाहते. तिथं पावित्र्य राखण्यासाठी जसं नर्मदा परिक्रमा करतात तसाच हा परिक्रमेचा उद्देश आहे. आपला आराध्य उजव्या हाताला ठेवून आम्ही प्रदक्षिणा करतोय. दुसऱ्या तटावरून आज आम्ही इंदोरी जवळ आलेलो आहे. नदीचं प्रदूषण जर आत्ता पाहिलं तर काही दिवसांनी आपल्या पुढच्या दोन तीन पिढ्यांच्या नंतर हे जर असंच घाण राहिली तर आपल्याला नदी चित्रामध्ये दाखवावी लागेल. मुलांना नदी ही दाखवता सुद्धा येणार नाही, एक गटारगंगेचं स्वरूप तिला आलेलं आहे. किंवा आपण आळंदी देहूला गेलो तर आपल्याला आचमन घेता यावं, स्नान करता यावं पवित्र इंद्रायणीमध्ये, इतकी ती स्वच्छ झाली पाहिजे. त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. आम्ही प्रत्येक रात्री ज्या मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तन आणि प्रवचनामधून नदीचं जलप्रदूषण कसं थांबवता येईल हे सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आपण जो वेळ दिला सतत.
इंद्रायणी राघव नर्मदा परिक्रमा आयोजित इंद्रायणी परिक्रमा, ज्यांनी आयुष्यामध्ये चोवीस नर्मदेच्या परिक्रमा केल्या असे हरिभक्त परायण नवनाथ महाराज, की ज्यांना ज्यांचं आई वडिलांनी नाव देखील नवनाथ ठेवलेलं आहे आणि इंद्रायणी मातेची दुसरी परिक्रमा ते आज करत आहेत. त्यांचं इंदोरी ग्रामस्थांच्या वतीने आणि श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टच्या वतीने मी मनापासून अंतःकरणपूर्वक त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. आणि ह्या परिक्रमेच्या माध्यमातून नमामी इंद्रायणी हा जो काही संकल्प त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी घेतलेला आहे, म्हणजे माता पिता बंधू भगिनी जवळजवळ शंभर वारकरी त्यांच्याबरोबर अहोरात्र हे परिक्रमा करत आहेत. नर्मदेची परिक्रमा एक वेळ जरी केली नाही तरी साक्षात भगवंत आपल्याला दर्शन देतो. त्या ठिकाणी नर्मदा माता आपल्याला दर्शन देते. आणि आता जे
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.